सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे जिल्ह्यातील विशेषतः शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ज्वलंत समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आता आक्रमक झालाय. शहाणाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आज जिल्हाधिकाऱ्यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आलं. सीसीआय कापूस खरेदी प्रक्रियेत ऑनलाईन स्लॉट बुकिंगचा किचकट अटीमुळे सामान्य शेतकरी भरडला जात असून दलालांचे फावत असल्या असल्याचा गंभीर आरोप यावेळी करण्यात आलाय. तसेच तापी नदीकाठच्या परिसरात बिबट्याची दहशत वाढत असल्याने शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी शेतीला दिवसा वीज पुरवठा करावा आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या लोहगाव, वसमाणे यांसह इतर गावातील शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई द्यावी अशी आग्रही मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शिंदखेडा तालुक्यात मका उत्पादन मोठ्या प्रमाणावर असतानाही स्वतंत्र खरेदी केंद्र नसल्याने शेतकऱ्यांना आर्थिक फटका सोसावा लागतोय. या पार्श्वभूमीवर मका खरेदी केंद्र तात्काळ सुरू करून शेवटच्या नोंदणीकृत शेतकऱ्याचा माल खरेदी करेपर्यंत केंद्र सुरू ठेवावे अशी मागणी शहाणाभाऊ सोनवणे यांनी लावून धरली आहे. तसेच पीएम किसान योजनेतील तांत्रिक त्रुटी दूर करून पात्र लाभार्थ्यांना न्याय देण्याची मागणीही करण्यात आली आहे. प्रशासनाने या मागण्यांवर तात्काळ सकारात्मक निर्णय न घेतल्यास शिवसेनेच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यात तीव्र जन आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला असून होणाऱ्या परिणामांना प्रशासन सर्वस्वी जबाबदार असेल असंही निवेदनात स्पष्ट करण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी रूपक बिरारी, धुळे.
दिवसापासून कापसाचा काळा बाजार चालू आहे. जिनिंगमध्ये सी सी आय मार्फत कापूस घेतला जातोय, परंतु त्या ठिकाणी व्यापारीच जास्त फायदा उचलत आहे, कारण शेतकरी बांधवांना ऑनलाईन बुकिंग करणं, त्याचप्रमाणे स्लॉट काढणं हे जमत नाही आणि त्याच्यामुळे ते व्यापाऱ्यांना माल देऊन देत आहे कमी दरामध्ये आणि व्यापारीच त्या ठिकाणी फायदा उचलत आहे. म्हणून आम्ही जिनिंगला भेट दिली परवा आणि त्या ठिकाणी आम आमचं सगळं लक्षात आलं. आमची एक मागणी आहे की बुवा त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रजिस्टर रजिस्ट्रेशन केलेलं असताना त्यांनी उतार सातबारा उतारा आधार कार्डावरती त्याच्यावरच त्यांची त्या ठिकाणी जिनिंगला सी सी आयने खरेदी करावी. आणि त्याचप्रमाणे मका खरेदी केंद्र जे आहेत म्हणजे फक्त नोंदणी सुरू आहे, परंतु अजून मका खरेदी झालेली नाही. मका खरेदी केंद्र शिंदखेडा आणि दोंडाईच्यामध्ये तात्काळ चालू करावं. त्याचप्रमाणे पी एम किसान योजनेचे जे पैसे आहेत ते अजून बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी आहेत, त्यांना पैसे मिळालेले नाही. त्याचप्रमाणे तापी काठावरती सप्टेंबर महिन्यामध्ये एक चक्रीवादळ आलं होतं आणि त्याच्यामध्ये तापी काठावरतील आठ नऊ गावांचं प्रचंड नुकसान झालं होतं आणि त्यावेळेस पंचनामे पण झालेले, पण त्यांना अजून भरपाई मिळालेली नाही आहे आणि बिबट्याने कहर केलेला आहे. त्यामुळे जी शेतकऱ्यांना रात्रीची जी लाईट आहे ती दिवसाची द्यावी, अशा विविध मागण्यांसाठी आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना भेटायला आलो, निवेदन देणार आहेत. आज निदर्शने केले, अन्यथा यांनी जर आम्हाला न्याय दिला नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करणार आहोत.